साहित्याचं भरगच आवार, आवर्जून ऐका गाव शिवार. मंडळी, आमचं चॅनेल सबस्क्राईब करा आणि इतरांनाही सबस्क्राईब करायला सांगा.
गावशिवांचे अचूक चित्रण, भूमातेचे उत्कट दर्शन, रानभुलींचा आठवणींचा दिव्यानंदी भूतकाळ. करंजमाळ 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 करंजमाळ.
श्रोते हो, नमस्कार. म्हातारबाबाची खोप. जानबा तात्या म्हणजे माझे आजोबा. खोप म्हटलं की म्हातारबाबा आणि म्हातारबाबा म्हटलं की पल्याडची खोप, असं सगळं गणित. आम्ही मुलं खूप लहान होतो तेव्हा डोंगरापल्याडच्या शेताची आपसुकच कधी ओळख झाली ते नेमकं सांगता यायचं नाही. चांगलं कळेपर्यंत हे आमचं डोंगरापल्याडचं शेत आहे असं वाटायचं. घरातल्या कुटुंबातील प्रत्येकाच्या घट्ट नात्यासारखंच बापजाद्याच्या प्रत्येक शेताचं अंतःकरणात एक जन्माचंच नातं बनून गेलेलं. हे काळवाट, हा कामत, ही अंबलपट्टी, हा माळ, ही गावंदर, हे पठार आणि हे पल्याडचं शेत, ही सगळी माझ्या आजोबांची वाटता वाटता माझ्या बापाची शेती आहे असं मनाला पक्कं कळलेलं. तसंही हे माझ्या बाचं शात आहे असं बालपणापासूनच प्रत्येक घरातल्या पोराला कळलेलंच असतं. पल्याडचं शेत सोडलं तर बाकी सर्व शेती गावाजवळची आहे. मात्र सर्वात आवडतं आणि गावापासून दूर 3-3.5 किलोमीटर अंतरावर असलेलं शेत म्हणजे पल्याडचं शेत. गावातून पश्चिमेला निघालो की प्रथम आमची ज्ञान मंदिर प्राथमिक शाळा, मग वरची भाव विहीर. गावातल्या आडाचं पाणी संपलं की मग वरच्या भावीचा गावाला खूप मोठा आधार वाटायचा. त्यानंतर अर्धा किलोमीटर अंतरावर डोंगराच्या चढतीला पायथ्याशीच जोमकाई देवीचं काळ्याभोर पाषाणातलं पांडवकालीन मंदिर आहे. तिथून डाव्या बाजूनं मठातून पायवाटेनं दगड धोंडे ओलांडत नागमोडी वळणे पार करून बरंच अंतर चालत गेलं की चोरग्याचा आंबा. तसा मला नेमका मठ म्हणजे कोणता देव की जागेचं नाव तेच कधी कळलं नाही. तो भाग वेगळाच. चोरग्याच्या आंब्यापासून जंगल सुरू होतं. मग एकदाशी पुढच्या अंगाला नाळव्याचा झरा गाठायचा. नाळवा म्हणजे गडद हिरवा कंच, गार गार ठिकाणाचा, दाट झाडी आणि भयानक भीतीदायक भाग.
तिथून सळसळते काईबाई. सतत अद्भुत रहस्यमय अनुभव प्रत्येकाच्या गाठीशी असलेले. ते ऐकत ऐकतच आम्ही लहानाचे मोठे झालो. दिवसाही संध्याकाळ झाल्याची भावना निर्माण करणारा हा भयावह भाग कसाबसा पार केला की वरती डोंगराचा वळसा पूर्ण होऊन बेलेवाडीचा जंगल भाग चालू होतो. पूर्वेला जंगलाची उंच बाजू आणि जंगल उताराच्या पायथ्याशी चव्हाण आणि बेलेवाडीकरांची शेती विखुरलेली. खाली पश्चिमेला पाहावे तो चिमणे, बेलेवाडी, बेगवडे, झुलपेवाडी, पिंपळगाव ह्या गावांचा प्रदेश दृष्टिक्षेपात पडतो. इथं वरती उजवीकडे चव्हाणांचं तळीचं शेत. तळी हा अत्यंत मधुर थंड पाण्याचा झरा होता. त्या झऱ्याचा तिथल्या लोकांना फार मोठा आधार होता. तसा जांभळीचा झराही होता, पण फारसं पाणी नसायचं त्याला आणि असलं तरी माणसांना ते फारसं गोड लागायचं नाही. बुडत्याला काडीचा आधार तसं या झऱ्याचं होतं. अशा दूरच्या जंगलातल्या शेतात गावी पुन्हा लगेच काही गरज लागली तर जाता यायचं नाही. उन्हा वादळाचं कुठं विसावा घेणार म्हणून प्रत्येकजण आपापल्या परीनं शेतात एक तरी खोपाट बांधायचा. इथं पहिली लागायची भैरू आबाची खोप, मग वरती ईश्वर आजोबांची खोप आणि खाली बारकीशी शंकर आजोबांची खोप. याशिवाय कुणा बेलेवाडीकरांची एकमेव खोप होती. माझ्या म्हातारबाबाच्या हातात गवंडी कामाचं सुद्धा कसब होतं. खरं सांगायचं तर म्हातारबाबा हरवणारी चतुरस्त्र व्यक्तिमत्व होतं. भारदस्त आवाज, रुबाबदार गौरवर्ण, देखणा चेहरा, पिळदार धिप्पाड बांधा, पांढऱ्या शुभ्र झुपकेदार मिशा असलेला म्हातारबाबा अंगात नेहमीच सुती कापडाची पिवळसर बंडी आणि पांढरा शुभ्र धोतर नेसायचा. डोक्याला पटका बांधून एकदम भारदस्त दिसायचा. म्हातारबाबा तंबाखू, पान सुपारीचा शौकीन होता. म्हातारबाबा सर्व गुण संपन्न होता. त्याला उपजतच काही कला अवगत होत्या. बुद्धी तल्लख, पण शेताभातात अंग मोडून पीळ पडेपर्यंत कधी राबला नाही. म्हातारबाबा चव्हाण पाटीलकीचा एक रुबाब अंगावर सतत वागवायचा. त्याच्या हातातील कलेपैकी बुरुडकामाची कला जबरदस्त होती. घरात अगदी कुरकू बुट्टीपासून ते कणगी तट्ट्यापर्यंत सगळं स्वतः वळायचा. शिवाय घरांच्या भिंती स्वतः बांधायचा, घर शाकारायचा, क्वचित औत मारायचा. घराच्या ओसरीवर बसून घोंगडी तयार करणं, वाकापासून पट्ट्या तयार करून बाटूक विणणं, सुतळ्या दोऱ्याही वळणं हे खूप जिकिरीचं कामही म्हातारबाबा स्वतः करायचा.
बैलांच्या सापत्या बनवणं, मुसक्या बनवणं, अवजारांची डागडुजी करणं इत्यादींमध्ये अत्यंत पटाईत. तसेच कैरीचं लोणचं घालणं, आळंबी आणि पालेभाजीच्या देठांपासून अतिशय रुचकर भाज्या बनवण्याची त्याला विशेष आवड होती. त्याचबरोबर शाहिरी गाण्यात तुणतुणं वाजवत मागून ताल धरणं, संग्रामात भाग घेणं, गोंधळी काम करणं, लाटीकाठी फिरवणं, आम्हा मुलांना लांबलचक पौराणिक गोष्टी, उखाणे, पाळणे, कवनं म्हणून दाखवणं, भाऊबंदकीचं महत्त्वाचं काम म्हणजे भवानीचा जागर घालणं किंवा पल्याडच्या शेतात खोप बांधणं, या सर्व कामात म्हातारबाबा पटाईत होता. शक्य असतं तर ते कलाकार म्हणून जगले असते. मुंबईत महानगरपालिकेत पाणी खात्यात काम केले असल्यामुळे शेवटपर्यंत पेन्शन मिळत होती. त्याचमुळे दारू पिणं हा महत्त्वाचा छंद ते शेवटपर्यंत जोपासू शकले. या छंदामुळं त्यांचं मजेशीर वागणं, आडवं तिडवं लोळणं हेही आलंच. यातच कुणी कधी अगदी खिशातून पेन्शन काढून घेतली तरी समजायचं नाही. असलं नुकसान तर खूपदा सोसलं. खाण्याच्या बाबतीत अगदी चोखंदळ, अस्सल खाणं. रानभाज्या आणि देठांच्या भाज्यांची विशेष आवड होती. त्यांची कुटुंबातील सगळ्यांवर सारखीच माया होती. पल्याडचं शेत जंगलाच्या पायथ्याशी सुरू झालं की उतारावर 4-5 वावरं आणि मग सपाट जमीन चालू व्हायच्या जागी खोप. त्याखाली हळूहळू उतरणीला पुन्हा लांब लचक 8 एक वावरं. जुन्या आंब्याच्या घनदाट सावलीत म्हातारबाबा एक दमदार घोळदार खोप बांधायचा. स्वकौशल्यपणाला लावून साकारलेली ही खोप रुबाबात उभी राहायची. म्हातारबाबा खांद्याला लागतील एवढ्या उंचीचा मध्यम सपाट आकाराच्या मोठाल्या दगडांनी गडगा रचून घेत असे. त्यावर गच्च चिखल माखून लिंपून घेई. त्यावर वेळूच्या लांबसडक दुतर्फा त्रिकोणी आकारात काट्या घट्ट करकचून बांधल्या जायच्या. वरून उसाच्या पाल्याचा झाप घालायचा. त्याला दोरखंडानं बांबूच्या कामटांचा मजबूत पेच लावून सोडायचा. मोठाले दगडही घरंगळणार नाहीत अशा बेतानं वजन धरून दोन्ही बाजूला सोडून द्यायचे, जेणेकरून ही खोप वादळ वाऱ्यात, ऊन पावसात मजबूत राहील अशी तिची रचना असायची. तिला आतून मध्यभागी मेढा ठोकून ती उभी करायची आणि त्यातही छोटासा पोटमाळा करायचा.
बारीक सारीक सामान वरती राहायचं. जळणाची लाकडं ठेवता यायची. खाली आतच 2-3 जनावरं बांधता येतील असा छोटासा गोठा आणि एका बाजूला तिथंच चूल मांडून स्वयंपाकघर तयार करायचं. त्यासमोर 3-4 माणसं आरामात झोपू शकतील एवढी जागा असायची. एवढ्या 15 बाय 12च्या खोपटात सगळा संसार मांडलेला असायचा. शहाजहाननं कुतूहलानं ताजमहल पाहावा तसा म्हातारबाबा स्वतःवरच बेहद खुश होत मन भरून या खोपीकडं पाहायचा. हळूहळू या खोपीत थंडगार पाण्याच्या माठासह सगळा संसार यायचा. कायमची जडशीळ अवजारं खोपीत आणून सुरक्षित ठेवली जायची. समोर एखादा जोडून झाप बांधून तिथंही म्हातारबाबा बैलांसाठी सोय करायचा. तिथंही रात्री मोठा लाकडी ओंडका जंगली जनावरे येऊ नयेत म्हणून सतत जळता ठेवला जायचा. रात्रीच्या किर्र अंधारात एखाद्या ठाण्या वाघासारखा म्हातारबाबा एकटाच राहायचा. आम्हा मुलांना बालवयात आजोबांच्या या धाडसाचं अपार कौतुक आणि अभिमान वाटायचा. हळूहळू पावसाळ्यात पाऊस जोरात निनादू लागला की पल्याडच्या शिवारातील जवळपास सगळीच माणसं इथं आसऱ्याला यायची. गप्पा रंगायच्या, ओलावत्या थंडीत चहापाणी व्हायचं. पावसाळ्यात इथलं वातावरण अद्भुत असायचं. जंगलातून खाली येणारे छोटे मोठे पाण्याचे धबधबे, हिरवी पोपटी कुरणं लोभसवाणी दिसायची. झाडंही हिरवं लुगडं नेसलेल्या सुवासिनींसारखी दिसायची. झुळझुळ वाऱ्याची मंजूळ गाणी चालू व्हायची. कधी रिमझिम पाऊस तर कधी कधी पावसाळ्यात अत्यंत भीतीदायक वातावरण असायचं. एकंदरीत मनाला सुखावणारं अत्यंत आल्हाददायक वातावरण असायचं. तिथं वस्ती करायची वेळ आली की माणसं जेवणा खाण्याची व्यवस्था करून इथं राहायची. गावापासून पल्याडच्या शेतापर्यंत येता जाता हे 5-6 किलोमीटरचं अंतर उतार वयात तुडवणं अशक्य असायचं. त्यामुळे सुगीच्या दिवसात शेताची आणि मे महिन्यात आंब्याची राखण करायला इथली माणसं खोपीत राहणं पसंत करायची. नाही म्हणायला ईश्वर आजोबा वरचेवर म्हातारबाबांसोबत या शेतात वस्तीला असायचे. कधीकधी खोपीत राहण्याची वेळ आली तर मात्र अनाहूतपणे मनात प्रचंड भीती, कुतूहल आणि बरंच काही जाणवायचं. भुईमुगाच्या शेंगा काढायच्या होत्या. म्हातारबाबा, माझे चुलत काका म्हणजे ज्योतिबाबा आणि आम्ही तिघं भावंडं पल्याडच्या खोपीत 3 दिवस राहणार होतो. सायंकाळी 5:30च्या सुमारास आई आणि इतर सगळी मंडळी घरी निघून गेली. थोड्या वेळात सूर्य दिसेनासा झाला. आम्ही खोपीच्या समोर आईनं शेतातून उपटून आणून टाकलेल्या भुईमुगाच्या वेलींच्या शेंगा तोडू लागलो.
म्हातारबाबांनी चहा करून दिला आणि चुलीवर ॲल्युमिनियमच्या भांड्यात भात रांधला. शिवाय गरम गरम पिठलं केलं. चिमणीच्या अंधुक प्रकाशामुळे झोपडी अगदी शांत वाटत होती. आम्ही 7:30लाच जेवलो. आता रात किड्यांचा किर्र आवाज कानावर जास्त येऊ लागला. बेडूकही टराव टराव करू लागले. हर तऱ्हेच्या कीटकांच्या आवाजात खिन्न भिन्न वाटत होतं. पण 8च्या सुमारास म्हातारबाबानं नलदमयंतीची कथा सांगायला सुरुवात केली तसं जरा वातावरण हलकंफुलकं झाल्यासारखं वाटू लागलं. ती कथा चांगली सुरस होती. कथा ऐकतच आम्ही सगळे झोपी गेलो. दुसऱ्या दिवशीच्या रात्री देखील म्हातारबाबानं अत्यंत रसाळ अशी नळराजाची गोष्ट सांगितली. तिसऱ्या दिवशीच्या रात्री ज्योतिबाबांनी मास्तरणीची शाहिरी कथा सांगितली, जी आम्ही डफाच्या तालावर समरसून आधी ऐकलेलीच होती. काही कवनही या दोघांनी एकत्र मिळून मोठमोठ्यानं म्हटली. या 2-3 दिवसात आध्यात्मिक गोष्टींना चांगलाच रंग चढला होता. चौथ्या दिवशी सकाळी आई लवकरच भाजी भाकर घेऊन आली. मग आम्ही भुईमुग काढून झाल्यावर गावात घरी परतलो. उन्हाळभर या खोपीत थंडाव्याच्या ओढीनं आम्ही पुन्हा पुन्हा जाऊन बसायचो. आंब्याच्या हिरव्यागार पानांची सळसळ आणि खोपीसमोरचा काळा कातळ म्हणजे एक शानदार बिछानाच वाटायचा. अंग टाकताच माणूस या काळ्याभोर कातळावर घोरायला लागायचा. हे पल्याडचं शेत सगळ्यांच्या स्मरणातलं अत्यंत जिव्हाळ्याचा विषय. जंगल पायथ्याशी सगळं कसं मंगलमय वातावरण. माणसानं माणसाला हळी दिल्यावर तो आवाज पार घुमत यायचा. काही गरज लागली की ओझं पाजं एकमेकांना उचलू लागायचं. जंगलातून लाकूडफाटा वर्षभराचा गोळा करायचा. जनावरांच्या गवताची बेगमी करायची. तेव्हा बी बिवाळा इथल्या शेताबांधातून हुकमी पिकवायची माणसं. काजू, बोरं, भोकरं, जांभळं, करवंद, आंबा, डिंक, मध, माईनमुळा, रानकारलं, चाकवत, वेगवेगळ्या रानभाज्या असं सगळं इथून मिळवायचं. माणसं अपार कष्ट उपसायची, पण निरोगी आणि दणकट असायची. बैलगाड्यांतून गवत, लाकूडफाटा न्यायचा. म्हसोबाला वर्षातून एकदा कोंबडं द्यायचं, पाहुणेर व्हायचा. माणसं माणसात मिसळून जायची. गुरंढोरं दूध दुभतं चिक्कार होतं. पोरासोरांना पोटभर खरवस, पिट्टी, ताक, दही, लोणी आणि पोटभर दूध भात मिळायचा. कोणत्याही लसीशिवाय पोरं धट्टीकट्टी असायची. आता मात्र काळाच्या ओघात खोप नाही, न्हाव्याचा आंबा नाही. माझेच काय, कित्येकांचे म्हातारबाबा नाहीत. माणसं पल्याडच्या शेतात जात नाहीत. तळी नाही. यातलं काही काहीच राहिलं नाही.
जंगल वाढलं पण शेताभातीत मंगल काही झालं नाही. नुसतीच गवतं वाढून बसली. जनावरांची भीती वाढली. अलीकडे गावखेड्यातही माणसं माणसाला ओळखेनाशी झाली आहेत. आता आधीसारखी सुखदुःखही वाटली जात नाहीत. उरली सुरली पिढी शहर आणि गाव यातच विभागली गेली. बांधाला बांध असून शेजाऱ्याची ओळख नाही. सगळी नाती जीर्ण होऊन संपू लागली. गेले ते शिवारातले दिवस, राहिल्या त्या पल्याड आणि खोपीच्या आठवणी असं म्हणण्याचीच प्रत्येकावर वेळ आली. त्यातून पिकनिक म्हणून वर्षातून एकदा शहरातील पोरं बांध बघायला शेतात गेली तर बापाला हायसं वाटायची पाळी आली. पोरगं बांध तरी बघून येतंय म्हणून बाप मरायला मोकळा झाला. हल्लीच्या शहरी पिढीचं शेताबांधाशी उरलेलं इतकंच काय ते नातं.